हॅलो फ्रेंड, मी शुभांगी तुमचं स्वागत करते माझ्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता संध्याकाळची वेळ झाली, अहो आत्ताच आले. आता मी चाय बनवते, चहा दोघांसाठी आमच्या कोरा चहा पितो आम्ही. आणि येता वेळेस आहोंनी नारळ पाणी पण घेऊन आलेत. तर चला मग मी चहा बनवते, दाखवते तुम्हाला. तर बघा नारळ पाणी घेऊन आलते. दिवसभर थंडी काही जातच नाही आहे, आता तर जास्त वाटू राहिली, एक दोन दिवस झालेत. तर मी कॅमेरा पहिले सेट करते, चहा बनवते. तर एवढं मोठं जॉकेट घातलं मी, एवढं घातलं की कामच नाही सुचत आहे, पण थंडी पण तेवढीच वाजू राहिली. तर चहा बनवायसाठी शगडी, गॅसवरची शेगडी पण मी घासून काढली, पुन्हा घासली, कारण की माझ्याच्यानं सकाळी चहा उता गेलता, तर मग ते घासून काढलं होतं, भांडे घासले जेवढ्या वेळेस. कोरा चहा बनवते मी, ब्लॅक टी. आणि स्वयंपाक पण बनवायचा, तर काय बनवावं तेच विचार चालला. मेथीची भाजी आणली होती, ती पण नाही निसली मी, तर आता मी ती निस चहा पिला की ती निसते मेथीची भाजी आणि मेथीची भाजी बनवेल. आणि तर चहा झाला, आता मी कपामध्ये टाकते आणि लेमन टी बनवते, वरून निंबू पिळून टाकते. भांडे घासले तसेच भांडे इथं टोपल्यामध्ये लावायचे. पण पक्ष्यांचा आवाज आणि चहा प्यायची वेगळीच मजा असते. तर कपडे मी मशीनलाच लावले होते आज, कपडे हाताने नाही धुतले, मशीनलाच धुवून टाकले, मशीनमध्येच लावून. मस्त छान वाटते बघा. चाय सोबत व्ह्यू सोबत चाय एन्जॉय. कंपनी पण आहे आमच्या इकडे जवळच, ते बघा ती कंपनी आहे. पहिली दिसत होती पण आता झाडं खूप वाढलेत तर दिसत नाही एवढी, चालूच असते दिवस रात्र ती. तर चला मी माझा चहा एन्जॉय करते. तर मी दिवा वगैरे लावून घेतला आणि मला आता स्वयंपाक बनवायचा आहे. तर स्वयंपाकमध्ये मी आलूची भाजी आणि पुरी बनवते, अशी मला ऑर्डर आली. तर चला मग बनवते मी आता. बटाटे उकडू घालते पहिले, नंतर मग पीठ चुरून घेते, कारण की पटकन होऊन जाईल. कुकरमध्येच टाकते, लवकर होतात.
भंडाऱ्यासारखी भाजी बनवते, भंडाऱ्यामध्ये मिळते. मला तर खूप आवडते बाई भंडाऱ्यातली भाजी, पण इथे कुठं खायलाच नाही मिळत. इकडे गावाकडे असते ती भाजी, खायची मजा नाही का. तर चला पाणी ठेवलं, त्याच्यामध्ये बटाटे टाकते मी. दोन बटाटे टाकते, खूप होतात दोघांसाठी. अख्खेच टाकते, कापून नाही टाकत, जाऊ दे टाकून घेते. आणि मला पूर्ण किचनची डीप क्लिनिंग करायची. खूप धूळ काम चालू आहे तर खूप धूळ येते घरामध्ये, किती करावं काही समजत नाही. रोज पण करणं चालू आहे थोडी थोडी, पण आता मला पूर्णच डीप क्लिनिंग करायची, पूर्ण डबे वगैरे भांडे पूर्ण घासून काढायचे. म्हणजे एकदा स्वच्छ झालं की मग काही टेन्शन राहत नाही, मग थोडं थोडं तर केलंच जाते. दिवाळीला केली ती, तेव्हापासून काही केलीच नाही. जसे डब डबे वगैरे रिकामे झाले तसे मी घासते एक एक डब्बा, पण बाकीचं काही केलं नाही. पूर्ण पूर्ण साफ वगैरे करून घेते. किचन वटाच्या भिंती वगैरे स्टाईल पूर्ण अशी घासून काढते, कारण की ते तेल वगैरे उडलं ना तर मग आपण पुसून घेतो, पण मग ते जे घासणं आणि पुसण्यात खूप फरक असते. तर पुसून घेते मी, पीठ मळायला घेते. स्वेटर, थंडी एवढी वाजते पण स्वेटर घातलं की काम पण काही करायला सुचत नाही. थोडंसं त्याच्यामध्ये ओलापासून पाण्याचं पडलं की पूर्ण ओल्यासारखं वाटते स्वेटर झालेलं. तर कुठे ठेवलं मी तो पीठ ठेवते. खडे मसाले मी भाजून घेते, कारण की त्याने खूप छान टेस्ट येते. तर थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये भाजून घेते खडे मसाले, थोडेसेच, जास्त नाही टाकत. मग सेम भाजी भंडाऱ्यातल्यासारखीच होते. माझे मी खडे मसाले आणूनच ठेवते, कारण की नॉनव्हेज वगैरे बनवलं खडे मसाल्याचीच भाजी पाहिजे, तसं वाटून मी करायसाठी मिक्सरमध्ये पेस्ट बनवून तर खडे मसाले मी आणत असते. किराणा सामान भरायचं असले की तेव्हाच घेऊन येते. थोडेसेच टाकते.
त्याने छान होईल भाजी. हे फूल त्यातलं मी थोडंच टाकते, एकच त्याची पाकळी एवढं ठीक आहे, कारण की जास्त असलं ना तर मग अजून अशी चरचर भाजी होते, तर ते जास्त पण नको खायला. थोडंच काहीतरी टेस्ट यासाठी. मिरे पण नाही टाकत, कारण की मिऱ्याने तिखट होते भाजी. एक कांदा, अर्धा कांदा पण घेतला, कारण की ते खडे मसाले निघणार नाहीत ना तेवढे, तर मग कांदा असला की त्याच्यामधून निघून जातील. तर तो थोडा भाजून घेते लालसर आणि तोपर्यंत कोथिंबीर. भाजीपाला आणून ठेवला की लवकर खराब होऊन जातो. फ्रीजमध्ये पण निसून ठेवला की लगेच पिवळा पडून जातो. कोथिंबीर बघा ते पिवळा झालाय, काहीच कामाला येणार, कारण की थोडा एक एक पान जर पिवळं झालं की ते सगळ्या पिवळं करून टाकतो. बघते त्यातला कोणता चांगला आहे ते तेवढा घेते. तोपर्यंत कांदा पण भाज आणि पीठ पण चिरलंय मी. पहिले भाजी करून घेते, नंतर मग पुऱ्या बनवायला सुरुवात होत करते, कारण की मग गरम गरम छान लागतात. थंडीचं गरम गरम खायला छान लागतं, थंड खाऊ नाही वाटत थंड झालेलं, मग मग गरम गरम करायचं आणि गरम गरम खाऊन घ्यायचं. तर कांदा झालेला आहे थोडा लाल, अर्धाच घेतला मी, जास्त नाही घेतला. कोथिंबीर धुवून घेते. बघा कोथिंबीर धुवून घेतला, ह्याच्यामध्ये आता हे टाकते कांदा भाजलेला आणि काढून घेते. टोम टोमॅटो पण नाही टाकत मी, कारण की आम्हाला आंबट आंबट भाजी नको असते. तर कांदा भाजला, लाल झाला थोडा, तर मी काढून घेते.
डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्येच काढते. आता मिक्सरमध्ये मी काढून बारीक करून घेते मी, थोडंसं पाणी टाकून तेल टाकते दोन माप. आणि हे बटाटे मी असेही केले, जास्त मॅश नाही केले, पीस पीसच करून घेतले, कारण की जास्त मॅश आवडत नाही. म्हणजे ग्रेव्हीसाठी अर्धा बटाटाच मी मॅश केला, बाकी पीसच ठेवले थोडे मोठे मोठेच. तेल टाकलं मी, आता तेजपत्ता टाकते, थोडं गरम झालं तर थोडीशी काहीतरी मोहरी, थोडीच काहीतरी, आणि जिरं टाकते. नंतर जे मिक्सरला बारीक केलेलं अजून ते टाकायचे. ते थोडीच बनवली होती ना टेस्ट यायसाठी, ते टाकते त्याच्यामध्ये. उडायची खूप भीती वाटते मला तेल असं एकदम उडतात ना थोडी असे, कारण की माझ्या अंगावर तेल उडालं होतं तेव्हापासून खूप भीती वाटते मला असं उडायची. आणि थंडीचं काही लागलं या काही तर मग खूपच वाटते, त्याच्यापेक्षा नकोच, आरामशीर केलेलं पुरते. तर मसाला मी थोडासा काहीतरी भाजू दे त्याच्यामध्ये, भाजू द्यायचा. जे भांडं होतं ते पूर्ण धुवून घ्यायचं. बायका काहीच वेस्ट जाऊ देत नाहीत, तेल पॅकेट जरी असलं तरी पण त्याला पीठ उरलेलं लावतात, लावून पूर्ण यूज करतात. तेल पॅकेटचा एक थेंब पण वेस्ट जात नाही. तशी मी पण आहे, काहीच वेस्ट जाऊ देत नाही वेस्ट. तर हे भांडं पूर्ण मी असं धुवून घेतलं आणि हे पाणी त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. मसाल्याचं थोडं आहे, नंतर हे पाणी टाकून द्यायचं त्याच्यामध्ये. आणि मला स्वयंपाक करायच्या वेळेस खूप वेळा हात धुवायची सवय आहे, कारण काय माहिती का होते, थोडंसं भरलं की हात धुवायला जाते. माहीत आहे स्वयंपाक बनवायचा, पण तरी पण हात धुवावंच लागतं. थोडंसं हे झालं, भाजलं की नंतर मग मसाले टाकते. बघा थोडा भाजला. आता मी पहिले कांदा लसूण मसाला टाकते, दीड चम्मच, आणि नंतर गरम मसाला छोटा चमच टाकते, थोडंसं लाल तिखट, हळद आणि मीठ.
मीठ डब्यामध्ये नाही ठेवलं या मसाल्याच्या, कारण की मसाले घेतले की मग मीठ पण मग पूर्ण असं हे होऊन जाते, मसाल्यांचं खराब होऊन जाते, म्हणून वेगळंच ठेवलं सेपरेट. तर असं भाजून घेतलं मी, थोडं भाजायचं. रेडी झाली माझी. आणि पुऱ्या पण मी बनवल्या, त्रिकोणीच बनवल्या, कारण की पोळी लाटून असे मंद हे करून चार भाग करून, कारण की खूप उशीर झालता आणि भूक पण लागली होती, तर म्हणलं पटकन अशाच बनतात तर अशाच बनवल्या, अशा गोल गोल नाही बनवल्या, छोट्या छोट्या. तर मग चला, तर व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.